एका बत्तीस वर्षाच्या महिलेची बॉडी आम्हाला सापडली होती एका ओढ्यामध्ये. म्हणजे गुप्तधन शोधण्याकरिता नरबळी देणे याकरिता तो झालेला होता.
बापरे.
ब्रिटिशांनी ज्यावेळेस इथे पोलीस सिस्टीम आणली तर त्यावेळी ती सिस्टीम जी होती ती ब्रिटिशांच्या वसाहतीला म्हणजे कॉलनीजला कंट्रोल करण्यासाठी आणलेली सिस्टीम होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. महिलांना हत्यारं वापरण्याची परवानगी मिळावी.
कुटुंबाला जे सॅक्रिफाईस करायला लागतं ते फार मोठं आहे आणि ते असं एक हानी आहे जी भरून निघू शकत नाही.
हम्म, हम्म. स्पर्धा परीक्षांमधून बरेच जण आता पुढे येत आहेत.
ऍक्च्युली मॅडम, सक्सेस रेशो जर म्हणाल तर फार कमी आहे. त्यासोबतच क्राईम अनालिसिस जर आपण केलं तर बऱ्याच अंशी महिलांविषयक जे गुन्हे घडतात त्यामध्ये कल्प्रिट जो असतो तो परिचयातला असतो.
हम्म, हम्म.
एखादी मुलगी असते शाळेत जाणारी, ती पण सांगते की नाही, ह्यांनी माझी कुठेतरी छेड काढली. अनटोल्ड सिक्रेट्स बरेच असतात, मात्र ते आता सांगणं सुद्धा इन कॅमेरा बरोबर वाटणार नाही मला.
<laughs> सांगली जिल्ह्याचा कसा अनुभव आहे?
सांगली जिल्ह्याचा फार इंटरेस्टिंग अनुभव आहे.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्यावरून लक्षात आलं असेल की आज आपल्या भेटीसाठी सह्याद्री संवादवरती कोण आलेला असणार आहे. तर मी खूप स्वागत करते ए C P Pranil Gilda sir.
Thank you so much.
Young, dynamic आणि डॅशिंग म्हणून ते खूप प्रचलित आहेत आणि सगळ्यांना माहिती आहेत की त्यांचं काम सुद्धा माहिती आहे सगळ्यांना. सर, सगळ्यात आधी तुम्ही तुमची छान ओळख सगळ्यांना आहेच, पण तुमची सुरुवात या क्षेत्रामध्ये कशी झाली आम्हाला ऐकायला आवडेल.
बेसिकली मॅम, मी परभणी जिल्ह्यातील सेलू हे एक गाव आहे, तालुका प्लेस आहे, तिथला मी प्रॉपर.
हम्म.
तिथून मी बारावीपर्यंत शिक्षण तिथे घेतलं. नंतर इंजिनिअरिंग केलं आहे, B Electronics and Telecommunication, government engineering college Sambhajinagar आताचं.
हम्म.
त्यानंतर मग टी सी एस या कंपनीमध्ये मी दोन वर्ष जॉब केला, त्रिवेंद्रम, बेंगलुरू आणि पुणे येथे.
हम्म, हम्म.
आणि इव्हेंच्युअली मग सिव्हिल सर्व्हिसेसकडे वळलो आणि this is where I landed.
खूप छान वाटतंय. आणि स्पर्धा परीक्षांमधून बरेच जण आता पुढे येत आहेत आणि तरुणाईमध्ये तर यासाठी आता असं की कुठे जॉब करण्यापेक्षा आपण स्पर्धा परीक्षांमधून पुढे आलं तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास करायला पाहिजे?
स्पर्धा परीक्षा ॲज अ करिअर ऑप्शन म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस आपण म्हणू, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचं टार्गेट सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये एंटर होणं, तर सिव्हिल सर्व्हिसेस एक ॲज अ करिअर ऑप्शन फार एक चांगलं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे.
हम्म. हम्म.
फक्त त्यामध्ये आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपले पर्सनॅलिटी ट्रेट्स काय आहेत, आपल्याला कौटुंबिक पाठबळ किती आहे, आपलं इंटेलिजंट कोशंट काय लेवलचं आहे आणि आपल्या प्रायोरिटीज काय आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि कुठेतरी आपल्याला जर अशी इच्छा असेल की आपल्या सगळ्या पर्सनॅलिटी ट्रेट्सचा, आपल्या क्वालिटीजचा इन्कम सोर्स म्हणून आपल्याला फायदा व्हावा, तसंच सोसायटीमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी सुद्धा आपल्या कौशल्यांचा वापर व्हावा, तर सिव्हिल सर्व्हिस हे खूप चांगलं करिअर ऑप्शन आहे.
बरोबर. पण हे करत असताना मला वाटतं की बऱ्याच तरुणांना असं वाटत असतं की नाही, इकडे मला छान पगार मिळेल म्हणून मी हे करावं, तर ते तिथपर्यंत पोहोचतात का?
ऍक्च्युली मॅडम, सक्सेस रेशो जर म्हणाल तर फार कमी आहे, कारण की लाखो विद्यार्थी आहेत, ॲस्पिरंट्स आहेत जे सध्या सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करतात.
हम्म. बरोबर.
मात्र कन्व्हर्जन रेशो जो आहे पोस्ट मिळणे इथपर्यंतचा, तो अतिशय कमी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे किती जरी लुक्रेटिव्ह ते वाटलं तरी ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट ज्यावेळेस आपण कम्पेअर करतो त्यावेळेस पगार किंवा त्या दृष्टिकोनातून इतर कुठल्याही कॉर्पोरेट सर्व्हिस याची तुलना नाही होऊ शकत.
हम्म. बरोबर.
कारण की अदर सेक्टर्समध्ये खूप जास्त त्याच वर्क आवरमध्ये, तितक्या वर्क आवर्समध्ये किंवा तितक्या कामामध्ये जास्त मोबदला मिळू शकतो.
हम्म हम्म. बरोबर.
मात्र जे एक लोकांचे प्रॉब्लेम सोडवण्याचं जे एक सॅटिस्फॅक्शन असेल किंवा स्टेबल इन्कम सोर्स ज्याला आपण म्हणू शकतो, तर फिक्स टेन्युअर, ह्या सगळ्या गोष्टी सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जास्त मिळतात.
बरोबर. करेक्ट आहे. पण बऱ्याच जणांना अपयश पण येतं सुरुवातीला एक दोन अटेम्प्ट मध्ये किंवा, तर ते खचतात, म्हणजे नको आपण इकडे नको जायला.
येस,
त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांच्यासाठी मला एक सांगायचं आहे की आपलं फिक्स्ड असलं पाहिजे की किती वर्षांसाठी आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करायची आहे.
हम्म हम्म.
मग ते प्रत्येकाचं व्हॅरी करू शकतं डिपेंडिंग अपॉन त्याचं वय, ॲस्पिरंटचं वय, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याला असणारं आर्थिक पाठबळ आणि त्याचा स्वतःवर असलेला आत्मविश्वास.
हम्म. करेक्ट. हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टींचा प्रत्येकाने इंडिव्हिज्युअली आकलन करून ठरवावं की आपल्याला किती वर्ष सिव्हिल सर्व्हिसेससाठी द्यायचे आहे. मात्र माझं वैयक्तिक मत असं आहे की काहीतरी प्लॅन बी सुद्धा आपला तयार असला पाहिजे.
हम्म. करेक्ट. आणि लहान शहरातून म्हणजे अगदी खेडेगावातून पण येतात मुलं, पण त्यांना तसा सोर्स नसतो त्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कसा करायचा, कुठे जायचं मी किंवा कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं.
हो, येस.
तर अशा वेळी त्यांना काही तुम्ही सांगाल की कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे?
मार्गदर्शनाचे सोर्स जे आहेत ते प्री कोविड एरा फार वेगळी परिस्थिती होती आणि कोविड नंतर परिस्थिती फार बदललेली आहे.
हम्म हम्म. बदलली.
कोविडच्या पूर्वी असं बऱ्याचदा वाटायचं की युपीएससीची तयारी करायची आहे तर दिल्लीला जावं लागेल आणि एमपीएससीची तयारी करायची असेल तर पुण्याला जावं लागेल.
हम्म. बरोबर. बरोबर.
मात्र आता अशी परिस्थिती राहिलेली नाही. बऱ्यापैकी ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत, वेबिनार्स आहेत, लेक्चर्स आहेत, वेगवेगळे ॲप्स आहेत आणि रिसोर्सेस जे आहेत ते आता जागेवर आपल्याला मिळू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं ते युनिव्हर्सल झालेलं आहे.
बरोबर आहे.
म्हणून आता कुठूनही त्याची तयारी करणं शक्य आहे.
तरुणांना बघताना खूप छान वाटतं, म्हणजे पोलिसांची लाईफ आणि ते सगळं डॅशिंगपणा आणि खूप एक अट्रॅक्शन आहे. पण ती लाईफ खरंच इतकी इझी आहे?
तुमच्या क्वेश्चनचं ओरिजिन मला असं वाटतं की मोस्टली हे बेस्ट आहे cinema, web series, news media, print media जे काही आहे त्याच्यामध्ये आपण जे काही बघतो त्यातून कुठेतरी असे क्वेश्चन्स आपले येतात आणि जे अट्रॅक्शन आहे तुम्ही जे म्हणाल ते सुद्धा ह्यातूनच बिल्ड झालेलं आहे.
<laughs> हा. हा. करेक्ट.
मात्र मला असं वाटतं की फक्त तितक्या गोष्टीवर आपण फोकस न करता ऍक्च्युली बाकी गोष्टी पण बघितल्या पाहिजेत की पोलीस काय काय करतात, काय काय गोष्टी सॅक्रिफाईस करतात.
हम्म.
आता जर आपण बघितलं की कुठलीही वेब सिरीज जर असेल तर त्यात पोलिसांशिवाय पूर्ण होणाऱ्या वेब सिरीज अतिशय कमी आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते एक इसेन्शियल इन्ग्रेडियंट झालंय आणि त्यामुळे आकर्षण सुद्धा तेवढंच वाढलेलं आहे.
<laughs> खरंय. हो.
मला मात्र मला असं वाटतं की ते फक्त एक व्हर्च्युअल अट्रॅक्शन आहे.
हम्म.
इन रियालिटी तो सुद्धा एक सामान्य व्यक्ती आहे. एक जॉब म्हणून तो सुद्धा एक काही गोष्टी करतो आहे, काही गोष्टी टाळतो आहे. इतरांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचे अधिकार त्याला प्राप्त होतात, मात्र सगळ्यात आधी त्याला स्वतःचं स्वातंत्र्य गमवावं लागतं.
करेक्ट. तेच मी त्याच्यावरच येणार होते की तुमचं पर्सनल लाईफ आणि हे असं बॅलन्स कसं करता?
ह्याचं उत्तर जास्त फॅमिली मेंबर्स जास्त बेटर देऊ शकतात माझ्यापेक्षा, कारण शेवटी पॅशन म्हणून आम्ही तर हे काम करतो.
हम्म.
मात्र काही गोष्टींचे सॅक्रिफाईस ते आम्हाला पॅशन म्हणून ते होऊन पण जातात.
हम्म.
मात्र कुटुंबाला जे सॅक्रिफाईस करायला लागतं ते फार मोठं आहे आणि ते असं एक हानी आहे जी भरून निघू शकत नाही.
हम्म, हम्म. करेक्ट.
की एखाद्याच्या म्हणजे समजा आपल्या भावाच्या लग्नाला जायचं आहे तर we can't take it granted की हा आता सुट्टी मिळणार, आम्ही जाणार, असं होत नाही नॉर्मली.
हा. खरंय. हम्म, हम्म, हम्म.
तर बऱ्याचशा गोष्टी सॅक्रिफाईस करायला लागतात. मात्र सर्व्हिसमध्ये येतानाच आपल्याला त्या गोष्टी माहीत असतात की आपल्याला करायचं आहे, सो आपण हे चूज केलेलं आहे म्हणून आम्ही ते पॅशनेटली करतो.
बरोबर, बरोबर.
मात्र पर्सनल प्रोफेशनल लाईफचा बॅलन्स बेटर वे मध्ये आमचे फॅमिली मेंबर्सच सांभाळत असतात.
आणि त्याच्या पाठीमागे इतके कष्ट आहेत आणि त्या कष्टातून जेव्हा पुढे येतो आपण त्यावेळी या सगळ्याचीच आपल्याला कल्पना आलेली असते. पण हे सगळं करत असताना मला असं विचारायचं की पोलिसांकडे बघण्याचा एक दृष्टिकोन सामान्य लोकांचा खूप वेगळा आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला ती आदरयुक्त भीती असते, बऱ्याच वेळा ती भीतीयुक्त आदर असतो. <laughs> तर काय तुम्हाला सांगायचं?
आणि बऱ्याच वेळा नकारात्मक सुद्धा असतं.
<laughs> तेच.
येस, तर ह्याचं ओरिजिन सुद्धा जे आहे भारतात जर आपण म्हटलं तर त्याच्या ओरिजिनकडे आपण जर गेलो तर आपल्याला कळेल की असं का आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ब्रिटिशांनी ज्यावेळेस इथे पोलीस सिस्टीम आणली तर त्यावेळी ती सिस्टीम जी होती ती ब्रिटिशांच्या वसाहतीला म्हणजे कॉलनीजला कंट्रोल करण्यासाठी आणलेली सिस्टीम होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. करेक्ट.
म्हणजे त्याला आयरिश कॉन्स्टेबलरी फोर्स म्हणतात. त्यावेळेस फोर्स हा शब्द होता.
हम्म, हम्म.
तर फोर्सफुली लोकांकडनं काम करून घेण्यासाठी ती यंत्रणा अस्तित्वात आली होती. म्हणून आपले फोर फादर्स असतील तर त्यांच्या मनामध्ये ती भीती निर्माण करण्याचं काम ह्या व्यवस्थेने केलेलं आहे.
हम्म, हम्म. बर.
मात्र मागील अठ्ठ्याहत्तर वर्षांमध्ये स्वातंत्र्यानंतर ही परिस्थिती फार बदललेली आहे आणि आता ही फोर्स नसून एक सर्व्हिस आहे, ही एक सेवा आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म.
मग सेवाभाव किंवा सर्व्हिट्यूड ह्या वृत्तीने काम करणारे लोक ह्यामध्ये येऊन ह्या अप्रोच जो आहे तो हळूहळू बदलेल आणि आदरयुक्त भीती किंवा भीतीयुक्त आदर किंवा नकारात्मकता यापेक्षाही पुढे जाऊन कुठेतरी आपल्यातलाच एक कोणीतरी व्यक्ती फक्त नियमांची अंमलबजावणाऱ्या यंत्रणेचं काम करणारा तो आहे, इथपर्यंत आपली समाजव्यवस्था लवकरच इव्हॉल्व्ह होईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हा एक विश्वास निर्माण होणं खूप गरजेचं आहे.
Yes, very true.
पण झालंय असं की हे का वेगळ्या बाजूला म्हणजे तरुण पिढी आहे ती सध्या खरंच घाबरत नाही असं वाटतंय.
परिस्थिती अशी आहे की न घाबरण्याची कारणं अनेक आहेत आणि घाबरण्याची कारणंही अनेक आहेत.
हम्म.
मात्र न घाबरणाऱ्या गोष्टींना हायलाईट होऊन मीडिया त्याला समोर आणतंय.
हम्म.
घाबरणाऱ्या गोष्टी आमची पण इच्छा नसते की कोणी त्या समोर आणाव्यात. क्रिमिनल एलिमेंट आहे किंवा सोसायटल पीस किंवा लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करणारे जे एलिमेंट्स आहेत त्यांच्या मनामध्ये भीती असणं गरजेचंही आहे आणि ती आहे सुद्धा असं मला वाटतं.
हम्म. हम्म हम्म.
मात्र तरुणाईचा आपण जो प्रश्न विचारला त्यातला मेजर फॅक्टर जो आहे तो मला वाटतो व्यसनाधीनता, की कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं व्यसन असणं, ते नशापाणी करणं आणि त्यातून आपल्या कॉन्शियस माइंडवरचा कंट्रोल गमावून बसणं, हे ते कुठेतरी त्याचं एक प्रमुख कारण मला वाटतं.
करेक्ट. तिकडच. हम्म हम्म. करेक्ट. म्हणजे पोलिसांचा तरुणाईकडे एक कन्सर्न तो असेल मला असं वाटतं की.
नक्कीच आहे की ॲडिक्शन हे फार मोठं भाग आहे क्राईम वाढण्यामध्ये सुद्धा किंवा क्राईमचं स्वरूप बदलण्यामध्ये सुद्धा, किंवा अगदी पंधरा सोळा सतरा वर्षाची मुलं सुद्धा अगदी हिनियस क्राईमकडे जाण्याचं जे प्रमाण वाढत चाललं आहे किंवा डायव्हर्स होत आहे, त्यामागे ॲडिक्शन हे एक प्रमुख कारण मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म हम्म. ऍक्च्युअली माइंडसेट काय असतो या क्रिमिनल जे असतात त्यांचा?
नकारात्मक गोष्टीतून प्रेरणा घेतलेले, करिअरमध्ये कुठलेही गोल्स ॲस्पिरेशन नसलेले लोक, कुठेतरी कुठल्या तरी डिस्टर्ब फॅमिली बॅकग्राऊंडमधून आलेले,
हम्म हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की मूल्य शिक्षणाचा अभाव, केवळ शिक्षण नाही तर व्हॅल्यू एज्युकेशन नसलं तर कुठेतरी माणसं क्राईमकडे वळतात असं मला वाटतं.
करेक्ट. याच्यासाठी काय उपाययोजना आपण काय राबवतो?
आमच्याकडनं तर वेगवेगळ्या लेवलवर यासाठी काम होतं.
हम्म.
अवेअरनेस असेल, प्रिव्हेन्शन असेल, डिटरन्स असेल, डिटेक्शन असेल, तर ह्या सगळ्या फ्रंटवर आम्ही क्राईमशी लढत असतो.
हम्म. हम्म. कारण सध्या आपण ज्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत तिकडे हे प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही सुद्धा बघतो आणि त्यासाठी आम्हाला वाटतं की काहीतरी वेगळ्या उपाययोजना आता आणणं गरजेचं आहे. हे झालं तरुणाईच्या संदर्भातलं, पण महिलांच्या बाबतीतला आता विषय आपण बघतोय की खूप इनसिक्युअर झालेले आहेत महिला, तर त्यासाठी उपाययोजना पूर्वी होत्याच पण आता खूप वेगळ्या लेवलला त्या करणं गरजेचं आहे, तर त्यासाठी आपण काय करतो?
रिसेंट ज्या काही आपण घटना आपल्या आसपास किंवा देशामध्ये घडलेल्या आहेत त्यामुळे हा प्रश्न परत चर्चेत आलेला आहे.
हा. हम्म.
मुद्दा हा ऑलरेडी होताच, फक्त त्याची चर्चा आता जास्त होत आहे.
हो, जास्त होती.
महिला सुरक्षा ही प्रायोरिटी प्रशासनाची आहे, शासनाची सुद्धा आहे. जे नवीन फौजदारी कायदे बदललेले आहेत त्यामध्ये सुद्धा जे सिक्वेन्सिंग केलेलं आहे तर प्रायोरिटी महिला सुरक्षेला त्यामध्ये सुद्धा दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बट इन प्रॅक्टिस त्याची अंमलबजावणी जी आहे ती करणारी यंत्रणा म्हणजे पोलीस प्रशासन. तर आमच्याकडे सुद्धा मी जे सांगितलं की ॲडिक्शन ते एक कारण आहे महिलांविषयी सुद्धा गुन्हे वाढण्याचं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यासोबतच क्राईम अनालिसिस जर आपण केलं तर बऱ्याच अंशी महिलांविषयक जे गुन्हे घडतात त्यामध्ये कल्प्रिट जो असतो तो परिचयातला असतो.
हम्म. हम्म.
त्याला complete failure of police system असं बिलकुल म्हणता येत नाही.
हा.
रादर कुठेतरी it's a failure of complete system all together. जसं की सोशल सिस्टीम असेल त्याचंही ते कुठेतरी फेल्युअर आहे की कुठेतरी वडील असतो, काका असतो, भाऊ असतो, नातेवाईक असतात, शेजारी असतो, मित्र असतो.
हम्म. बरोबर. हम्म.
हेच जास्त महिला विषयक गुन्हे करताना आम्हाला मिळून येतात. त्यात सुद्धा कंट्रोल करणं हे जे आहे अवेअरनेससाठी आम्ही लेक्चर्स घेत असतो.
हम्म.
स्कूल्सपासून, कॉलेजेसपासून वेगवेगळ्या आस्थापनेमध्ये जाऊन आमचे लोक लेक्चर्स घेतात, ज्यामध्ये महिलांविषयक कायद्यांची आम्ही माहिती सगळ्यांना देतो.
हम्म.
त्यात सुद्धा बऱ्याचदा त्यातून सुद्धा आमच्याकडे लोक अप्रोच होतात.
की एखादी मुलगी असते शाळेत जाणारी, ती पण सांगते की नाही, ह्यांनी माझी कुठेतरी छेड काढली होती.
हा हा हम्म.
त्यातूनही आम्ही ऑफेन्स रजिस्टर करतो. स्पेशली आमचं जे निर्भया पथक आहे ते या गोष्टीसाठी काम करतं.
बरोबर.
रिसेंट झालेल्या घटनांनंतर आम्ही सुद्धा त्याची व्हिजिबिलिटी जी आहे, व्हिजिबल पोलिसिंगची जी आवश्यकता आहे ती त्यानुसार आम्ही सुद्धा त्याची व्हिजिबिलिटी वाढवलेली आहे.
हम्म.
त्याचे हेल्पलाईन नंबर्स आहेत, स्पेशली आता one one two dial one one two हा जो नंबर आहे तो सुद्धा सगळ्या महिलांनी कायम लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
वन वन टू ला कॉल केल्यानंतर हार्डली एक दहा ते बारा मिनिटांमध्ये आपल्याला तिथे मदत पोहोचते.
बरोबर.
तर असं वेगवेगळ्या फ्रंट्सवर आम्ही सुद्धा या समस्येशी फाईट करतच आहोत.
आता असं बऱ्याच जणांच्याकडून पुढे येत आहे की महिलांना हत्यारं वापरण्याची परवानगी मिळावी <laughs> अशा परिस्थितीत, तर होऊ शकतं असं?
हत्यार वापरण्याची परवानगी वगैरे हा जो फॅक्टर आहे हा कायदेशीर बाबीमध्ये बघितला तर फार वेगळ्या पद्धतीने आहे. आर्म ऍक्ट आहेत, लायसन्स ऑथॉरिटी वेगळ्या आहेत, त्याच्या प्रोसिजर्स वेगळ्या आहेत आणि त्यानुसार ज्यांना खरंच सुरक्षेची आवश्यकता आहे त्यांना तसे लायसन्सेस इश्यू केल्या जातात.
हम्म.
मात्र जेनेरिक वेमध्ये मला असं वाटत नाही की आवश्यकता आहे.
हम्म हम्म.
अजूनही यंत्रणा सक्षम आहे आणि कुठल्याही प्रकारची मदत कोणालाही लागली तर मी जे सांगितलं dial one one two is a very good option.
हम्म. हम्म हम्म हम्म.
Nirbhaya पथकचं आमचं पेट्रोलिंग आहे, बीट मार्शल पेट्रोलिंग आहे, पेट्रोलिंगच्या वेगवेगळ्या सिस्टम आपल्या जिल्ह्यात काम करतायत आणि तुलनात्मक दृष्ट्या जर आकडेवारी बघितली तर आपल्या जिल्ह्यामध्ये नंबर ऑफ ऑफेन्सेस जे आहेत ते मागील वर्षापेक्षा कमी झालेले आहेत, मात्र त्याची वाच्यता वाढलेली आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म. करेक्ट. पण हे सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे की खूप ऑफेन्सेस कमी झालेले आहेत, कारण फक्त झालेलेच पुढे येतात, कमी झालेले नाहीयेत.
एक्झॅक्टली, बरोबर बरोबर, येस.
तर मला असं विचारायचं, तुमच्या या करिअरच्या जर्नीमध्ये असं लक्षात राहणारी एखादी केस जी तुम्हाला खूप प्रभावी वाटली, तुमच्या लक्षात राहिली अशी?
तशा केसेस बऱ्याच होत असतात कायम. मात्र मी ह्या पूर्वीच्या पोस्टिंगला गडचिरोली येथे होतो.
हम्म हम्म.
तो एक आदिवासी बहुल आणि दुर्गम असा नक्षल अफेक्टेड डिस्ट्रिक्ट आहे.
हम्म.
तिथे काम करत असताना आमच्याकडे एक केस आली होती ज्यामध्ये एक बत्तीस वर्षाच्या महिलेची बॉडी आम्हाला सापडली होती एका ओढ्यामध्ये आणि इन्क्वेस्ट पंचनामा करत असताना कळालं की तिचा गळा चिरलेला होता.
हम्म. हम्म.
दोन वर्षानंतर त्या गुन्ह्याची उकल आम्हाला झाली, ज्यामध्ये आम्हाला असं कळालं की त्या महिलेचा बळी हा म्हणजे नरबळी जो दिला जातो, human sacrifice for the sake of hidden bounty, म्हणजे गुप्तधन शोधण्याकरिता नरबळी देणे, याकरिता तो झालेला होता.
बर. बर. बापरे.
आणि त्याचं डिटेक्शन अतिशय आम्ही आमच्या सगळ्या यंत्रणेने चांगल्या पद्धतीने केलं.
हम्म.
त्यामध्ये आम्ही जवळपास एक नऊ आरोपी अटक केले होते आणि त्यातनं मूळ आम्हाला असं लक्षात आलं की शिक्षणाची आवश्यकता काय आहे आणि अशा गोष्टीवर विश्वास न ठेवण्याची आणि सायंटिफिक अप्रोचची आवश्यकता का आहे.
हम्म. हम्म.
ती एक केस जरा इंटरेस्टिंग होती आमच्यासाठी.
छान वाटतंय तुमच्याशी गप्पा मारताना. पण असे काही पोलिसांचे अनटोल्ड सिक्रेट्स काही आहेत?
<laughs> अनटोल्ड सिक्रेट्स बरेच असतात, मात्र ते आता सांगणं सुद्धा इन कॅमेरा बरोबर वाटणार नाही मला.
<laughs>
बऱ्याचशा गोष्टी गोपनीय असतात, कॉन्फिडेन्शियल असतात. मात्र मला असं वाटतं की खूप चांगले काही वेबसिरीज आहेत, स्पेशली सदर्न स्टेट्समध्ये जे काही मूवीज किंवा हे बनतायत, फार सायंटिफिक अप्रोचने ते पोलिसिंग दाखवतात.
हम्म. करेक्ट.
म्हणजे ऑफेन्स रजिस्टर करण्यापासूनच्या किंवा फॉरेन्सिक सायन्स रिलेटेड ज्या काही प्रोसिजर्स असतात ते खूप चांगल्या पद्धतीने त्यामध्ये दाखवले जातात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तशा टाईपच्या वेबसिरीज बघणं जास्त बेटर आहे मी काही सांगण्यापेक्षा.
आणि हे सगळं तुमचं करिअरचं तर सगळ्यांनाच माहिती आहे, तुमचं काम सुद्धा माहिती आहे, पण मी असं ऐकले की तुम्ही खूप उमदे कलाकार आहात <laughs> आणि तुमच्या कविताही बऱ्याच फेमस आहेत.
<laughs>
तर ही ही आवड कशी जोपासली?
सर्व्हिसमध्ये किंवा युनिफॉर्ममध्ये मी एक साडेपाच वर्षापूर्वी आलोय. त्यापूर्वीचे अनेक वर्ष मी जे काही माझे इतर छंद आहेत ते जोपासले आहेत.
हम्म हम्म.
त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो मराठी वाङ्मयाचं वाचन. त्यामध्ये सुद्धा कविता आणि शॉर्ट स्टोरीज, लघुकथा हे वाचणं मला फार आवडतं.
वा. हम्म हम्म.
मी अजूनही ते कंटिन्यू करतो जेव्हाही वेळ मिळेल.
हम्म हम्म.
तर त्यातनं ती आवड, आणि ते म्हणतात आवड असली की सवड मिळतेच, तर तसं ती जोपासली जाते अजूनही.
बरोबर. कला आणि आवड हे सगळं जोपासत असताना ड्युटी पण तितकीच महत्वाची आहे, ज्याला वेळ तुम्हाला खूप द्यावा लागतो आणि आवड निवड जपण्यासाठी खूप कमी कालावधी मिळत असतो. पण या सगळ्यातून बरेच गोष्टींसाठी अवेअरनेस करणं पण गरजेचं असतं, जो आपण ड्युटीच्या अदर टायमिंगच्या वेळी सुद्धा आपल्याला महत्वाचा वाटत असतो.
बरोबर
तर अशा वेळी तुम्ही तरुणाईसाठी म्हणजे बरेच ट्रॅफिक रूल्स पण न पाळणारे तरुण आहेत ज्यांना ऑनलाईन चलन येतं आणि ते मग माहिती पण नसतं बऱ्याच वेळेला पालकांना की दंड बसलाय आणि तो मुलगा कसाही वाहन चालवत असतो.
बरोबर.
बरेच अठराच्या आतले पण असतात मुलं, पण ते कळत नाहीत हल्ली की हे अठरा वर्षाचं आहे की नाही. तर अशा वेळी काय आपण त्यांना अवेअरनेस कसा करू शकतो?
अवेअरनेससाठी आम्ही जे काम करतो आहे, तर आमचे एस पी सर असतील किंवा additional additional S P ma'am असतील, आम्ही सगळे डी वाय एस पीज असू, आम्ही आमच्या सब डिव्हिजनसाठी प्रत्येक अधिकाऱ्याला जबाबदाऱ्या काही दिलेल्या आहेत, ज्यामध्ये वेगळ्या स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन लेक्चर्स घेणे, मुलांना अवेअर करणे आणि अवेअरनेससाठी काही टॉपिक्स आम्ही ठरवले आहेत.
हम्म. हम्म.
फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही जो विषय सांगितलात की ट्रॅफिक रूल्स असतील किंवा महिला सुरक्षा आहे, सायबर सिक्युरिटी आहे, डी ॲडिक्शन आहे आणि करिअर काउन्सिलिंग.
हम्म. हा. हम्म हम्म. बरोबर. हा.
मोस्टली आम्ही ह्या चार पाच मुद्द्यांवर जास्तीत जास्त सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यातली ट्रॅफिक रूल्स हा जो भाग आहे तो अतिशय प्रकर्षाने बघायला मिळतो की ह्याचा किती अभाव आहे.
हा. हम्म. हम्म हम्म.
बऱ्याचदा शाळांमध्ये गेल्यानंतर समजा एक आठवी नववीच्या विद्यार्थी माझ्यासमोर आहेत, तर मी बऱ्याचदा विचारत असतो की तुमच्यापैकी किती जणांना गाडी चालवता येते, तर बरेच मुलं हात वर करतात, कारण त्यांना असं वाटतं की काहीतरी कौतुक होणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
पण त्यानंतर विचारलं जातं माझ्याकडून की किती जणांनी आज गाडी घेऊन आले शाळेमध्ये, तरी काही हात वर राहतात. मग त्यावेळी त्यांच्या पालकांना बोलून त्यांना समजावून सांगणं, काउन्सिल करणं फार गरजेचं मला वाटतं.
बरोबर.
कारण की जेवढ्या अंशी मुलं जबाबदार आहेत, अल्पवयीन मुलं वाहन चालवणं हे जबाबदार आहेत, त्याही पेक्षा जास्त त्यांचे पालक जबाबदार आहेत. आणि कुठेतरी पालकांनीच ती सवय मुलांना लावलेली असते.
हम्म.
आणि ह्याचंही ओरिजिन जर अनालिसिस केलं आपण, रूट कॉज अनालिसिस, तर ते आहे आळस आणि फाजील लाड, दोन गोष्टी. आळस याकरता की बऱ्याचदा आईवडिलांना कंटाळा आलेला असतो बाहेर जाऊन काही आणण्याचा, ते मुलाला सांगतात जा रे बाळ एवढा किराणा माल घेऊन ये.
घेऊन ये.
आणि मुलगा हुशार असतो, तो म्हणतो गाडीची चावी दे तरच जाणार.
<laughs>
आणि अशा पद्धतीनं ती सवय त्याला लागते की लायसन्स वगैरेची आवश्यकता नाहीये, आपल्याला फक्त आई वडिलांच्या परमिशनची आवश्यकता आहे.
खरंय. हम्म. बरोबर.
बट तसं नाहीये, लायसन्स असणं अतिशय आवश्यक आहे.
हम्म.
गाडीची सगळी कागदपत्र आपण सोबत बाळगलीच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला वाहन चालवण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि कायद्यामध्ये सुद्धा आता त्यावर दंड खूप जास्त केलेला आहे, जे की फार गरजेचं होतं.
हम्म हम्म हम्म.
तर पालकांनी सुद्धा ही गोष्ट आता तुमच्या माध्यमातून मी पण हे व्यासपीठ वापरतोय की सगळ्या पालकांपर्यंत हा मेसेज पोहोचावा की अठरा वर्ष होईपर्यंत कृपया आपण आपल्या पाल्यांना कुठलंही वाहन देऊ नये वैध लायसन्स असल्याशिवाय.
हम्म. हम्म. सांगली जिल्ह्याचा कसा अनुभव आहे?
सांगली जिल्ह्याचा फार इंटरेस्टिंग अनुभव आहे, कारण मी जिथून आलो तिथे फार वेगळी परिस्थिती होती. मी गडचिरोली जिल्ह्यात काम केलं दोन वर्ष दोन महिने.
हम्म.
तिथली लोक अतिशय सिंपल, साधी भोळी, अन्न वस्त्र निवारा ह्या प्राथमिक गरजांमध्येच अजूनही गुरफटून राहिलेली.
हम्म हम्म हम्म.
सांगलीला वेगळं वातावरण आहे. सांगलीला खूप रिच असा इतिहास आहे.
हम्म.
म्हणजे दक्षिण सातारा असल्यापासूनचा इतिहास जो आहे किंवा स्वातंत्र्याच्या काळामधला इतिहास असेल किंवा त्यानंतरचा राजकारणाचा इतिहास असेल, तर फार समृद्ध अशी परंपरा सांगली जिल्ह्याला आहे.
हम्म. हम्म.
त्यासोबत मिरजेत जिथं योगायोगाने मला तिथला चार्ज आहे, तर तिथे सुद्धा करीम खान साहेबांपासूनची परंपरा फार वेगळी आहे.
हा. हो हो.
तर खूप चांगल्या गोष्टी सांगलीमध्ये सुद्धा बघायला मिळत आहेत. लोक सुद्धा फार इंटरेस्टिंग अशी आहेत आणि खूप काही इथं सुद्धा शिकायला मिळत आहे.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि बरेच तरुणांना, महिलांना किंवा पालकांना सुद्धा बरेच मेसेजेस तुमच्याकडून आज मिळाले आहेत सह्याद्री संवादच्या माध्यमातून आणि आम्ही हे आमचं भाग्य समजतो. Thank you so much.
चालेल, thank you so much, thank you so much.